सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे आणि मंगळवारी बघा आपल्याला एक असा उपाय करायचा आहे ज्याच्याने तुमची कुठलीही इच्छा हनुमान राया किंवा हनुमान दादा नक्कीच पूर्ण करतील. आपल्याला प्रत्येक मंगळवारी अशी एक सेवा किंवा तुम्ही त्याला उपाय सुद्धा म्हणू शकता, अशी एक सेवा करायची आहे ज्याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहेत. आता ह्या कुठल्या इच्छा असतील बघा, तुमचं घर होत नाही किंवा तुम्हाला तुमच्या हक्काचं घर हवं आहे त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता, किंवा तुम्हाला तुमच्या डोक्यावरचं कर्ज कमी करायचं आहे, किंवा अजून कुठलीही इच्छा असेल, तुमचं लग्न जमत नाही किंवा एक नाही अनेक तुमच्या इच्छा आहेत, त्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी ह्या हनुमान दादांच्या मंदिरात जाऊन आपल्याला अशी एक सेवा करायची आहे किंवा असा एक उपाय करायचा आहे ज्याने आपल्या मनातली प्रत्येक इच्छा हनुमान दादा नक्कीच पूर्ण करणार आहेत. उपाय काय आहे व्यवस्थित ऐका. अर्धवट व्हिडिओ पाहून कोणीही कमेंट करू नका किंवा तुम्हाला जर व्हिडिओ कळला नाही तर थोडंसं मागे या, पुन्हा व्हिडिओ ऐका. व्हिडिओत मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असते आणि कदाचितच एखाद्याच व्हिडिओत अपूर्ण माहिती जाते, परंतु कमेंटमध्ये त्याची उत्तरं मी व्यवस्थित देत असते. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थितपणे पहा आणि तुमच्या मनातल्या इच्छा कशा पूर्ण करायच्या आहेत हा व्हिडिओ व्यवस्थितपणे जाणून घ्या. आता हा जो मंगळवार आहे बघा, आजचा व्हिडिओ टाकायला खूप उशीर झालाय, कारण काय तर माझ्याकडे जिथे मी राहते तिकडे रेंजचा बऱ्याच दिवसापासून खूप प्रॉब्लेम आहे. त्यामुळे कधी दुपारी व्हिडिओ येतो तर कधी संध्याकाळी येत नाही, तर कधी संध्याकाळी येतो कधी सकाळी येत नाही, असा काहीतरी क्रम चालू झालेला आहे. परंतु इथे काहीतरी टॉवरचा प्रॉब्लेम असल्या कारणाने हा सर्व माझ्याकडे प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे बघा आजचा मंगळवारचा संध्याकाळचा वेळ झालेला आहे, पण तुम्ही कुठल्याही मंगळवारी हा उपाय करू शकता. अगदी एकच मंगळवार केला तरी तुम्हाला ह्या उपायाचा फरक जाणून येईल. परंतु बघा प्रत्येक व्हिडिओत मी सांगते, कुठलाही उपाय किंवा सेवा करत असताना कर्म आणि कष्ट महत्वाचे आहेत. तुम्ही कुठलाही उपाय करता त्यावेळेला आटोकाट त्या ती तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करा. बघा ज्या वेळेला तुम्ही तुमच्या इच्छेने श्रद्धेने एखादा उपाय करता त्यावेळेला नक्कीच त्याचा अनुभव तुम्हाला सुंदर येतो. आता विषयाकडे वळूया, काय करायचंय सांगताय का? मंगळवारी सकाळीच उठायचंय, अगदी छानपैकी आंघोळ करायची आहे, घरातली देवपूजा करून आपल्याला हनुमान दादांच्या मंदिरात जायचं आहे. आता हनुमान दादांच्या मंदिरात जाताना तुम्हाला काय न्यायचंय सोबत सांगताय का? हे जे खाऊचं पान आहे ह्याला नागवेलीचं पान म्हणतात. बघा तुम्हाला जवळून दाखवते. असं एक स्वच्छ सुंदर पान घ्यायचं. बघा हे पान आहे, हे खाऊचं पान ह्याला म्हणतात. हे खाऊचं किंवा नागवेलीचं ज्याला पान म्हणतात ते पान घ्यायचं आहे आणि त्यासोबतच एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. अख्खी वाटी घेतली तरीही चालेल किंवा अर्धी वाटी म्हणजे तुकडा घेतला तरीही चालेल.
ह्याच्यासोबत गुळ घ्यायचा आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी उपाय करायचा आहे. एक खाऊचं पान घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडासा एक तुकडा खोबऱ्याचा घ्यायचा आहे आणि गुळ घ्यायचा आहे. हे तुम्हाला दाखवायची गरज नाही कारण प्रत्येकालाच माहिती आहे. तर ह्या तिन्ही वस्तू घ्यायच्यात, सोबतच एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. हा तुम्ही कणकेचा करून घेऊ शकता किंवा मातीचाही घेऊ शकता, परंतु हा दिवा पुन्हा तुम्हाला तुमच्या सोबत आणायचा नाही, त्यामुळे तुम्ही दिवा कुठलाही घेऊ शकता. आता हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. अगदीच मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला आणि चिमूटभर त्यात मोहरी घाला. बघा, मोहरीचं तेल असेल तर उत्तमच. तर हा दिवा तयार करून घेऊन जायचा. आता हे सर्व तयार करून घेऊन जायचं आहे, आपल्याला दिवा घरी प्रज्वलित करायचा नाही. व्हिडिओ व्यवस्थित पहा. आता आपल्याला जिथे कुठे हनुमान दादांचं मंदिर आहे तिथे जायचं आहे. प्रत्येक गावात हनुमान दादांचं मंदिर असतंच. कुणीही कमेंट करू नका की आमच्याकडे हनुमान दादांचं मंदिर नाही. प्रत्येक ठिकाणी हनुमान दादाचं मंदिर असतं, त्या हनुमान दादांच्या मंदिरात जायचं. तिथे जाऊन तुम्ही जे खाऊचं पान आणलंय, खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य घेतलाय, ते सोबतच घेऊन तुम्ही तिथे जाऊन हा नैवेद्य अर्पण करायचा. हनुमान दादांना नमस्कार करायचा. त्यानंतर एक्कावन्न प्रदक्षिणा घालायच्या. दिवा प्रज्वलित करून एक्कावन्न प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर तिथेच शांत बसायचं, एक पाच मिनिटाकरता चित्त एकाग्र करायचं. त्यानंतर काय करायचं, तुम्ही हा उपाय कशासाठी करता हे हनुमान दादांना नमस्कार करून सांगायचं की तुम्ही हा उपाय कशासाठी करता. आता तिथेच बसून तुम्हाला माहितीये हनुमान चालिसामध्ये इतकी ताकद आहे की जे कोणी जर म्हणत असतील तर त्यांना माहिती आहे की ह्याचा अनुभव तुम्हाला काय आला असेल. आणि ज्यांना कोणाला ह्या हनुमान चालिसाचा अनुभव आलेला आहे त्यांनी कृपया करून कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा. हनुमान चालिसा तुम्हाला जर का म्हणता येत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईल मोबाईलवर अगदी स्लो, कुणालाही त्रास होणार नाही, हळू आवाजात तुम्ही तो ऐका, अगदी मनसोक्त ऐका, मंत्रमुग्ध व्हा. असं करून हा हनुमान चालिसा तिथेच बसून ऐका किंवा स्वतः म्हणा. स्वतः म्हटलं तर उत्तमच. आता तिथेच बसून तुम्ही तुमची इच्छा सांगायची आहे आणि घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवून पुन्हा तुमच्या पुढच्या कामाला लागायचंय. हा उपाय तुम्हाला एकच मंगळवार करायचा आहे असं नाही, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही आठ दिवस तरी, निदान आठ किंवा अकरा दिवस, तुम्हाला जितक्या दिवस वाटेल, इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत, किंवा कायम जरी तुम्ही हनुमान चालिसा म्हटला तरीही चालेल. हनुमान दादांचा फोटो असेल त्या फोटोच्या समोर तुम्हाला हनुमान चालिसा म्हणायचा आहे. नसेलच फोटो तर देवांजवळ बसून, देवघराच्या समोर बसून तुम्ही हा हनुमान चालिसा म्हणू शकता. बघा, ह्या उपायाने तुमच्या ज्या काही इच्छा अपूर्ण आहेत, ज्या काही वर्षानुवर्ष तुमच्या मनात दाटलेल्या आहेत, त्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचं काम हे हनुमान दादा करतील. हा उपाय प्रत्येक मंगळवारी करत चला. उपाय केल्याच्या नंतर रोजच्या रोज तुम्ही हनुमान चालिसा म्हटला तरीही चालेल. आजचा उपाय तुम्हाला कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.